नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
कुस्ती लागते मजदे सरांच्या शुभ हस्ते. वा,
पृथ्वीराज चांदवड जीवन वस्तादचा पट्टा.
पृथ्वीराज चांदवड जीवन वस्तादचा पट्टा,
अरबाज शेख चिंचगव्हाण.
चिंचगावांचा अरबाज शेख आहे आणि अध्यक्ष साहेबांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ आहे.
जोडग जोडग.
आणि माझी उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे म्हणून अशोक मसदे सर समज डोक्याला डोक्या भेटला, डोक्यातल्या विचारांना कुस्तीला प्रारंभ आहे. हा बॅकथ्रो आणि निकाल मारल त्याला एक हजार रुपये पट्टूभाऊ कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून. वा, बाबा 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 मताना बॅकथ्रोला चालला का तो? Hello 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 hello.
Hello hello. ज्या मुलांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्यांनी आतमध्ये यायचंय पटकन. कुस्त्या कोणा कोणाच्या लागलेल्या त्यांनी आतमध्ये या,
Hrithik Hrithik Rajput हात वरती करायचा आहे. धुळ्याला धुळ्याचा पहलवान आहे, सराव करतो पुण्याला.
आतमध्ये या लवकरात लवकर.
हनुमान आखाडा गणेश दांगड वस्ताचा पट्टा फिरतोय. रक्कम रुपये अकरा हजार. फिरवा अकरा हजारला फिरतो. अशोकजी मजदे सर त्यांना फिरवताय. विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष अशोकजी मजदे सर. अकरा हजार रुपये. आणि आमचे मित्र बच्चू पैलवान आणि वस्ताद माझ्या उत्कृष्ट कॉमेंटसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस बच्चू पैलवान यांच्याकडून. चालविता बोलविता ढोलविता परमेश्वरा मी निमित्त मात्र आहे. बोला.
विक्की करे पहलवान काका पवारचा पट्टा पुन्हा.
बाबा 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 बाबा, हा विक्की आता काय बघता, कपडे काढणार बघा. आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्र पुणे, अर्जुन पुरस्कार काका पवारचा पट्टा, मूर्ती लहान आणि कीर्ती महान आहे. पुण्याला सलाम करतो.
सर ऋतिक राजपूत आणि विक्की करायची कुस्ती बघायची आपल्याला.
दोघांची कुस्ती बघायची आहे मन. वा शाबास आहे. एक मिनिट तात्या मामा, तयारी करू द्या त्यांना, तयारीला पंधरा मिनिट लागतील.
हो थांबायचंय तुम्हाला,
अंग गरम व्हायला.
गरम होऊन लगेच आतमध्ये येतील ते.
ना नाही येत नाही, फुकट देतो ना पहिला फुकट, दुसरा फुकट.
बाकी बोला राहून जाते. बरं ठीक आहे, आपण अर्धा तास पहिले
हो, कुस्त्या कोणाच्याही जोडू नका, काय नाही उपयोग. हा, डबल डबल कुस्त्या लावू नका, विनंती.
शकील पहलवान, शकील पहलवान कन्नड,
हा शकील पैलवान हात वरती करा. हा कन्नड,
ऋषी पहलवान हरसुल.
हा हरसूलचा ऋषी, चला हरसूलचा ऋषी पैलवान आहे.
तुला कुस्ती.
अवताडे वस्ताचा पठ्ठा येतो. अर्जुन मामा अवताडे, हरसूल, संभाजीनगर. फिरत रहा पंच कमिटी, पंच फिरत रहा. हा शाबास. हो, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. खट्ट आणि काटा कुस्त्या जोडण्याचं काम चालू आहे. हा बर बर, आता तुम्हाला सोडावं लागेल, त्यांना डाव शिकवायला, त्यांना शिकवायला तुम्हाला पाठवावं लागेल. डाव दाखवा म्हणते बाहेरून, डाव दाखवा म्हणजे पेटंट डाव, आपली मास्टरकी. दहा नोव्हेंबर एकोणीसशे दहा ला गामा जगजेता झाला. पोलंडच्या झिबिस्कोला बेचाळीस सेकंदात जीत केलं. गामाची खासियत होती आकडे डाव. दोन हजार बाराचा लंडनचा ऑलिम्पिक गाजवलं योगेश्वर दत्ता, आणि ते योगेश्वर दत्ताची खासियत मोळी. दोन हजार अठरा राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक घेतलं राहुल नाना आवारे, राहुल नाना आवारेची खासियत इराणी. दोन हजार तेवीस चोवीस चा महाराष्ट्र केसरी जो जिता वही सिकंदर, भारतातला नंबर एकचा पैलवान. आतापर्यंत जेवढे पैलवान या महाराष्ट्रामध्ये.